चिमणी बघा किती आहेत, भरपूर चिमणी आहेत आणि मोठी मोठी आहेत, साईजच डेंजर.
काय करायचं ते बघ.
ही बघा चिमणी भरपूर आहेत. या चिमण्यांची साईज बघा, जास्त चिमणीच आहेत, बाकी मच्छी जास्त कमी आहे, पण चिमणी बघा किती आहेत. वलगणच आहे, उधवणच भेटले. चिमण्याची साईज बघा कसली आहे.
किती आहे तो? हाय म्हणजे हंडा अर्ध्या खाली.
शिंगाला आहे, शिंगाला बघा किती मोठा आहे. हे बघा जिताडा शिंगाला बघा, साईज बघा कसली आहे शिंगालाची, एक नंबर. हा काय आहे, करपाल आहे, चिमणा आहे, पोचा वगैरे मिक्स आहे. आणि शिंगाले बघा किती मोठे आहे. मच्छी बघा कसली आहे. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर मंडळी आज आले आपण वाणा मासेमारी करायला, म्हणजेच पट्टा लावायला. आमच्याकडे आम्ही पट्टा बोलतो, तुमच्याकडे बरेच ठिकाणी वाणा बोलतात त्याला. तर आज आलो आपण वाणा मासेमारी करायला. आज बघूया किती मच्छी भेटते. आणि आपण आज आलो पिंट्याच्या लोकेशनला, कारण आपण गेल्या वर्षी पण एक व्हिडिओ केली होती पिंट्याची वाणा मासेमारीची, आणि आज पण तिथेच आलो आपण आणि तीच लोकेशन आहे. आज बघूया किती मच्छी भेटते आणि काय काय मच्छी भेटते. जे काय भेटेल ते मी तुम्हाला दाखवेनच. चला आता जाऊया आपण. चला, हा बघा लोकेशन, आणि हे सर्व तले आहेत पिंट्याचे. हा तलाव आहे, इकडे पण आहे. पिंट्याचा पण आलेला आहे समोर. पिंट्याचा आज मच्छी भेटेल ना?
हा भेटेल.
भेटेल. आणि समाधान दादा आणि पाठी आत्माराम काका. चला जाऊया आता, बघूया काय काय मच्छी भेटते आज. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर आता जाऊया आपण मासेमारी करूया. वाणा मासेमारी भरपूर मजा येते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि वाणा मासेमारीचं सांगायला गेलं तर जे आपण ओटीची वेळी पट्टा पुरतो आणि जेव्हा पाणी म्हणजे समांतर होतं, म्हणजे वाहनी वगैरे थांबते, त्यावेळी तो पट्टा वरती केला जातो. म्हणजे बांबू असे बांबू असतात, त्याला बांधला जातो आणि मग त्यानंतर पाणी कमी झालं त्या वाण्यामध्ये जी मच्छी असते, म्हणजे त्या पट्ट्याच्या आतमध्ये, जालीच्या आतमध्ये ती सर्व मच्छी अडकली जाते आणि तीच मच्छी आपल्याला मिळते जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा. तर बघूया आता किती मच्छी भेटली आहे. तर चला जाऊया.
ही बघा आपली होडी चिखलावर आलेली, ओटी लागली म्हणून. आता होडीमध्ये बसून आपण त्या साईडला आहोत. समोर दिसत असेल तुम्हाला वाना, बघू शकता जाली लावलेली आहे समोर. चला तर बघा भरपूर चिखल आहे.
पाणी गेलं कुठं रे? तिकडचं सुकले होती.
चला आता आपली होडी निघालेली आहे. काका होडी चालवताना आत्माराम काका. हा बघा, आपल्या समोरच पट्टा आहे.
होशील घेऊ.
ही बघा ही जी खाडी आहे ती आम्ही खाडीला खरनाई बोलतो. पक्षी पण उतरलेले मच्छी खायला, आतमध्ये मच्छी अटकले, मच्छी खायला उतरलेले पक्षी, त्यांना आता आम्ही उडवलेत आवाज देऊन. तर बघूया काय काय मच्छी आहे आतमध्ये.
तू बद्या.
बघा इथे मित्रांनो मच्छी बघायला भेटते. आतमध्ये आहे पाणी आहे थोडा, तो पाणी कमी झाला की तुम्हाला सर्व मच्छी बघायला भेटेल. झाड पण आहे पडलेलं आतमध्ये, समोर मच्छी आहे. तर मंडळी आता आलोय आतमध्ये पट्ट्याच्या. आणि हे बघा इथे समोर जास्त पोचेच आहेत. बघा पोचे बघा इथे आहेत, बघा पोचेच आहेत जास्त, कोलबी कमी आहे, कोलबी नाहीच, पोचेच आहेत जास्त. मंडळी पोचे बघा किती आहे तिथे, कारण इकडचं पाणी सर्व गेलेलं आहे. हे बघा पोचे, बघा पोचे किती आहेत, भरपूर पोचे आहेत. बघा इथे पोच्यांची खैराटच आहे. हे बघा इथे तर बघा इथे आहेत. हे बघा पोचे बघा इथे आहेत, पूर्ण भरला आहे ही साईड. मित्रांनो बघू शकता पुढे पाणी आहे, तिथे मोठी मोठी सर्व मच्छी अडकलेली आहे. आणि जी वरची बाजू आहे तिथे जास्त पोचे आहेत. बघूया मोठी मच्छी काय भेटेल ते आपल्याला आतमध्ये. इथे कारण मेरला सर्व ठिकाणी पोचत आहेत, बघू शकता. हे बघा, हा बघा एक बोईट, बोईट.
पोचेस सध्या स्टार्टिंगला पोचेस भेटेल, नंतर या पाण्यामध्ये मोठी मोठी मच्छी भेटेल सर्व जी काय अडकली असेल ती. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण मच्छी बघा किती भेटते आज. तिकडून समाधान दादा आलाय मच्छी पकडत आणि इकडे आम्ही तिघ जण, पिंट्या दादा, आत्माराम काका. ही बघा खरबी, हा बघा छोटा वाडा, आम्ही वरणा बोलतो याला, काही ठिकाणी वाडा बोलतात. हे बघा एवढ्या भागामध्ये मच्छी जास्त भेटेल, कारण सर्व मोठी मोठी मच्छी आहे ती सर्व पाण्यामध्ये येऊन बसलेली आहे. जो हा पाणी आता जाईल त्यानंतर आपण ती मच्छी सर्व पकडू. थोडासाच पाणी राहिला आहे, त्यानंतर आपण मच्छी पकडू ती. आणि इकडून पोचे पकडायचे ते पिंट्या आता, आणि आत्माराम काकांनी तिकडून होडी पकडलेली आहे. बघूया आज पूर्ण मच्छी किती भेटते आज, कारण या पाण्यामध्ये किती मच्छी आहे ते अजून आपण आपल्याला माहिती नाही. करपाल बघ कसली उडते.
त्यांना सर मला असं दुखी बसील.
हा बघा चिरबाट,
मला आपला माणूस आहे हा त्याला देवाला.
हा बघा चिरबाट, हा बघा बोईट.
कमी आहे मला.
आता इकडून आपण पट्टा झारत घेतलेला आहे आणि मच्छी ते एकत्र करायची आहे, त्यामुळे इकडून झारत घेतलेला आहे पट्टा. बघूया एकत्र मच्छी करून सर्व एका ठिकाणी निवडू मच्छी. ती बघा बोईट वगैरे आहे आणि एक जिताडा पण आहे याच्यामध्ये. एक जिताडा तर दिसलेला आहे, दुसरे बघू आहेत की नाही, कारण समाधान दादांनी बघितलेला आहे जिताडा एक. हां बघू आहे की नाहीत का, काय वेगळी मच्छी बघितलीस कुठली? बघा
पाण्यात न ओळखणारा माणूस. नाको आहे तो मेन.
मेन नाको आहे तिघांमधला. हे बघा आता दोन्ही साईडून एकत्र करत आलीत, मच्छी बघायला भेटेल. बघूया आज किती मच्छी आहे. आता आज कमी वाटते ना मच्छी,
तरी पण एवढंसं पाण्यात सांगू शकत नाही किती मच्छी आहे ती.
कारण अजून बघितले नाही कोणीच. तर बघूया सर्व एकत्र केल्यावर समजेल आपल्याला किती मच्छी आहे.
आता मग
हा बघा असला बघा आतमध्ये मच्छी आहे.
अरे काय तुझा इंग्लिश इंग्लिश बोलतस? <laughs> दादूस आता गप, व्हिडिओ चालू केली तशी दादूस गप, दादूचा इंग्लिश पण गप झालाय.
आम्ही जाऊ आता.
हे बघा, हे बघा
नको
मच्छी हाय मध्ये. हे बघा मच्छी बघा किती चिमणी वगैरे भरपूर आहेत, बघायला भेटेल बघा तुम्हाला. आता सर्व एकत्र केलेल्या मच्छी,
थांब तुझी आत्मा.
भरपूर मच्छी आहे. तर बघूया एकत्र करून किती होते. छोटी चिमणी पण भरपूर आहेत आणि मोठी पण आहेत. हा जिताडा आहे, दोन आहेत का जिताडी?
अरे काही नाही, तो टापू.
इथेच ते तांब आहे ते. हे बघा मच्छी बघा किती आहे, भरपूर मच्छी आहे. काम झालंय ओके. बघा समोर दिसते जिताडा ना, वेगळाच काहीतरी आहे.
शिंगाल
शिंगाला आहे, शिंगाला बघा किती मोठा आहे. हे बघा जिताडा, शिंगाला, इकडे मच्छी, मिक्स मच्छी. हे बघा भरपूर मच्छी आहे मित्रांनो,
तो पट्टा कुठे मॅडम?
जवळजवळ टोपला जास्त भरेल. चिमणी बघा किती,
आता नीट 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 सगळी बाहेर
करपाल आहे, चिमणा आहे,
सावका सावका बाहेर
पोचा वगैरे मिक्स आहे. आणि शिंगाली बघा किती मोठे,
काय करायचं ते बघ.
ही बघा चिमणी भरपूर आहे. या चिमण्यांची साईज बघा, जास्त चिमणीच आहेत, बाकी मच्छी जास्त कमी आहे, पण चिमणी बघा किती वलगणच आहे, उधवणच भेटले आपल्याला आज. जिताडा आहे, चिमणा आहे, साईज पण मोठी मोठी आहे चिमण्यांची. आणि शिंगाली बघा किती मोठी आहे, करपाल पण आहे, करपाल शिंगाली, शिंगाली धरल धर बघा साईज बघा कसली आहे शिंगालाची, एक नंबर. साईज काय हा काय आहे? चिरबाट ना, चिरबाट. आणि शिंगाली बघा दादा, दादा दाखव इकडं, अशी दाखव, हा अशी अशी फिरव.
स्माईल दिली है. अरे अरे पोरगा
करपाल, करपाल आहे.
फाईल मध्ये
आणि शिंगालची साईज भरपूर मोठी आहे, ही बघा साईज बघा कसली आहे शिंगालाची, एक नंबर.
टोकलं नाही.
टोपलं आता
ही बघा 2-3 शिंगाले आहेत
दोन आहेत.
आणि जिताडा पण आहे.
दोन कुर्लीसारखे भरलेले.
चिंबोड तिकडे चिंबोड.
चिंबोडा गेला आतमध्ये. चिमणी बघा इथे भरपूर चिमणी आहेत आणि मोठी मोठी आहेत, साईजच डेंजर. आणि हे बघा भरलेली आहे चिंबोरी कुर्ली. बघा किती मच्छी आहे, जवळजवळ टोपला जास्त भरेल.
थोडं थोडं थांबा तिकडं.
हा बघा
रशिदा
एक झोत दिलेला आहे आख्याचा भरून.
थांब तर काटा मोड ना, जीव लागेल म्हणजे माहिती तरी कुठला त्याला.
वरती हो. आता पास करतोय आपण टोपल्यामध्ये मच्छी.
थोडीशी थोडीशी थोडी किंवा सोड
हे बघा,
बाहेर चिमण्या खायला सोड तू तुझ्या हातातील चिमणा हा सोड लागेल.
तू बोल तू.
हे बघा मच्छी बघा, चिमणीच आहेत भरपूर त्याच्यामध्ये, जिताडे पण आहेत 2-3, छोटा जिताडा आहे आणि एक मोठा पण आहे आणि शिंगाली मोठे आहेत.
जिताडा बारका काढतो, तांबण पण काढ बाहेर पाणी.
चिमणा पडलाय हुडीन बघ एक.
घाई नको की घाई त्याचं काय घाईचं गरज नाही.
ही बघा ती मच्छी आहे.
हो तो टप दे, टप त्याला ते आत्माराम टपन टाक पाणी घे जरासं तुझे उचल बस.
ओके, ही बघा अजून भरपूर मच्छी आहे. ही बघ, तर हे आख्याने पास करणार आहेत आणि हा टोपला बहुतेक भरणार आहे. हा बघा,
टपन घेते अर्धी.
हे बघा चिमणी वलगणीचीच आहे, वलगणीची चिमणी बघा.
टप लागेल टाकून. डोल गुतली, डोलीची गेली फिर.
डोल गुतले.
अजून बरीच चिमणी आहे ती बघा किती आहे, डेंजर.
मग तुला काय बोललो मी आपण घे. तपन घेत
टपातलं ते
पुन्हा एकदा आखा घातलेला आहे आणि अजून पुन्हा तेवढीच मच्छी
पूर्ण नको उचलायला तेवढा त्रास होतो.
पोचा टाकले. हे बघा दुसरे टोपल्या टपामध्ये टाकले, भरपूर मच्छी भेटलेली आहे. हे बघा चिमण्यांची साईज भरपूर मोठी आहे.
हे तशी पहिली पडलेली
ते पाहिलंच नाही.
बसायच्या अगोदर काढू आपण.
हे बोल चिमण्यांची साईज बघा कसली आहे, लागेल हाताला.
हे दुसरा एखादा
चिमण्यांची साईज बघा कसली आहे, वलगणची चिमणी आहेत, वलगणीची. हे बघा एकदाच घेतलेले आहे. मच्छी बघा कसली आहे, शिंगाली पण आवाज येते. आणि लास्ट झाला आता आपला हा
बघू बघू ये तू बाहेर.
टाकलेला आहे. हा का जाऊ डायरेक्ट होडीन.
हा उडी तुला काय फक्त पायाखाली चिमण्या पडायला बघ, कारण ते उडतात ना.
उडी मध्ये पायाखाली बसा.
पायाखाली बघ.
आलेला आहे होडीमध्ये आणि मच्छी बघा कसली आहे, भारी भारी, पूर्ण ब्रँडेड माल आहे पूर्ण.
आखा टाक तिकडं.
कशी ना उपटले जाऊचं
बघा
कोशीचा भाग किती आहे?
लोड आहे.
किती आहे
चिमण्याची साईज बघा कसली आहे.
हाय म्हणजे हाणला अर्ध्या खाली, त्या बांबू मोडला होता तो तेवढून खाली टाकला.
चिमणा वलगणीचा चिमणा आहे. हे बघा चिमणी कसली आहेत, मोठी मोठी चिमणी,
कशी लावतो.
अरे कोशी मच्छी आहे का?
हो, काय दिसतंय नाही.
एक नंबर साईज.
मच्छी ना काय पडले
नाही मला धावता
जिताड आहे आणि ही छोटी तांब आहे.
काय नाही. मग जाऊ तर पाणी गेलं वरती खाली आलं
बघा छोटी तांब आहे.
बघून आता तिथे थांबतो, तू फक्त दिसते का काय बघ, नाही
जाऊ चल आपण.
आणि इकडे ही बघा शिंगाल्याची साईज बघा,
तर तिथलं काय करतो
काय
शिंगाल्याची साईज बघा कसली आहे, मोठी, जवळजवळ असेल पाव 400-500 ग्रॅम असेल
कारण ते वाहन कमी झालं तर बसत उचल.
साईज, कडक साईज.
आखा घेऊन येतो मच्छी धुते.
ए तो आखा दे पुण्या.
आणि ही दुसरी शिंगाली बघा, त्या दोन शिंगाले आहेत. आणि हा चिरपाट बघा, एक नंबर मच्छी आहे. अर्धा अर्धा टोपला झालाय, अर्धा टब भरलाय अर्धा, आणि अर्धा टोपला भरलाय, म्हणजे एक टोपला मच्छी भेटलेली आहे आपल्याला. ही बघा, ही जी चिंबोरी आहे पूर्ण भरलेली आहे चिंबोरी. आणि बघा रेबोली, एक नंबर. त्या सर्व अजून तरी पण मच्छी आहे त्याच्यामध्ये, आखेमध्ये. ते सर त्याच्यामध्ये जास्त पोचे आहेत, दाखवतो तुम्हाला. रशी धर, रशी पकड. कसली मच्छी भेटले वाट्याला, मोठी मोठी मच्छी.
तो पण टाकू.
हे बघा त्याच्यामध्ये जास्त पोचे आहेत.
नको टाकू नको, राहू दे.
हे बघा भरपूर पोचे आहेत, एक नंबर.
हाताने देते काला होडी काला.
चिमणी बघा किती आहे चिमणी. आणि इकडे पोचे.
घात केला
हा बघा चिमणा,
माझा घात.
चिमोडी चावलेली आहे चिमण्यावर. बघा साईज कसली आहे चिमण्याची, भारी. या साईडला जास्त 4 ते 5 शिंगाले आहेत मोठी मोठी, एक चिरबाट आहे. आणि ही कुर्ली आहे ना, ती भरलेली आहे पूर्ण कोरामध्ये. बघा मच्छी
तो काय गिऱ्यासारखा लिपायसारखं काय किती येते?
एक नंबर.
रेप किती आहे, मर किती आलाय.
तरी पण जाम मच्छी भेटली ना आज, मस्त मच्छी भेटली आज.
तशी मस्त होईल. टोपला पण जास्त होईल.
आणि दादाचा हा व्यवसाय तरी पण 15 वर्ष असेल ना दादा, कारण गेल्या वर्षी 14 वर्ष बोलल्यास, आता वर्ष झालं त्या व्हिडिओला, 15 वर्ष झालेले आहेत कंप्लीट. या मासेमारीचा, डोल मासेमारी आणि पट्टा मासेमारी दादा करतो. दादाच्या आता पुढच्या व्हिडिओमध्ये पण आपण येऊ, कारण पुढे पट्टा लावणार आहे, तिकडे आपल्याला जिताडी तांब वगैरे बघायला भेटतील, तिकडे तेव्हा पण येऊ आपण. आता भरपूर मच्छी भेटले आणि आता पक्षी पण आलेले आहेत. पक्ष्यांना काहीच नाही राहिलं आता खायला.
दार होते बारीक.
काय दिसते काय बघ, नाही तर उपटून टाक.
एक नंबर व्हिडिओ पण मस्त झालेली आहे आपली, काम झालेलं आहे ओके मध्ये आपला.
काहीतरी वरटतंय. ते मोठा आहे.
चिमण्यांचा पोचे भरपूरच आहेत आणि पोच्यांची साईज मस्त आहे आपल्याला, याच्यामध्ये दिसून नाही येत.
होडी कशाला ढकलली? हे वाला वर मला होडी रो.
बघा करपाल,
असं माहिती समाधान
करपाल पण मस्त आहे मोठी, 4 ते 5 करपाली पण आहेत. ही बघा मच्छी बघा, एक नंबर मच्छी वाटते बघायला पण, कारण मोठी मोठी मच्छी आहे आणि चिमण्यांची साईज मात्र मोठी आहे. या टायमिंगला चिमण्यांची साईज छोटी असते पण आपल्याला मोठी साईज बघायला भेटलेली आहे. आणि यामध्ये बघा चिंबोरी ठेवली आहे, जी काही चिंबोरी भेटली आपली चिंबोरी ठेवलेली आहे त्याच्यात.
होडी. जिताडा जिताडा वासरण टाकते तांबण.
तर मंडळी आता व्हिडिओ करतो एंड.
पट्टा मला पण.
तर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल आणि भरपूर मच्छी भेटली आपल्याला. स्टार्टिंगला बघायला भेटली नाही पण एकत्र गेली तेव्हा भरपूर मच्छी भेटली. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण 15 वर्षांचा अनुभव पिंट्याचा, मस्त मच्छी भेटते. कारण चिमणी आज भरपूर भेटली, बघायला गेली तर वल्गणीसारखी साईज आहे चिमण्यांची, चिमणी भेटलेली आपल्याला. आणि चला आता व्हिडिओ करूया एंड. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, चला बाय बाय.